रिंकी म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी, जी की उन्हाळ्याच्या सुट्ट्यात आली होती.
रिंकू आली आहे?
तो अजून मुलगी दिसली ना, ए रिंकी, ए रिंकी म्हणून आवाज देतो.
रिंकू आली आहे तिथं? कुठे आहे लिंकू? तिथं आहे. कोण आहे?
सुट्ट्यामध्ये समर्थ आणि जानूचं जास्त जमायचं आणि रिंकू आणि सम्राटचं, त्यामुळे खूप मिस करतोय तो रिंकूला.
लिंकी.
दिवसभरामध्ये तो 50पेक्षा जास्त वेळा तर रिंकू रिंकू, त्याला मुलगी कुठेही छोटीशी मुलगी दिसली ना त्याला रिंकूच वाटते, म्हणून ती रिंकू म्हणता येत नाही, रिंकी म्हणतो तो.
जेसीबी आया.
खूप प्रेमानं आवाज देतो, ए लिंकी, ए लिंकी. ती मुलगी पण चांगलं फिरून बघते त्याच्याकडं, तिलाही लक्षात आलं की बाळ मला आवाज देते पण नाव चुकीचं वापरते.
कोण आहे?
लोक पावसामध्ये भजी खातात आणि आम्ही पावसामध्ये आंबा चिरून खातो. बाहेर बारीक रिमझिम रिमझिम पाऊस चालू झाला आहे आणि आता आंबा खायला लागलो आहे. आणि हे आंब्याचं खूळ काढले आता समर्थने. त्याला कधी पण करमना गेलं, काय खाऊ वाटलं की डायरेक्ट आंब्याकडे येतो आणि आंबा त्याला खूप प्रचंड आवडतो. आणि एक बाजू त्यांनी मऊ केलेली आहे त्याची, थोडंसं पिकल्यासारखं. इतका छान वास येतो आहे आंब्याचा ना, खूप छान असं पिकला आहे. आणि इथं मग सगळ्यांनीच आंबे चिरून आम्ही खायला सुरुवात केली आणि त्याला आवाज दिला की मी आंबा चिरून देते तुला, ये म्हणून. हे बघा लगेच आला, त्याला खूप आंबा आवडतो. सम्राटलाही आवडतो पण समर्थला खूप आवडतो. सम्राटला तेवढं आणखीन समजत नाही पण सम्राटला हे बघा कसा बघतोय, आई काय करते, दादा काय करते ते. आणि आज आहे बरं का गुरुवार. आंबा समोर दिसते आणि खात नाही असं तर होणारच नाही. मीही आंबा खाल्ला. आमच्यात सगळ्याला पिकलेला आंबा खूप आवडतो. आणि आमच्यात एक हापूस आंब्याचं झाड आहे बरं का, जसं एक खोबरी आंब्याचं आहे ना तसंच इतके भारी पिकलेत ना हापूस आंब्याचे आंबे, काही विचारू नका, खूप भारी. अप्रतिम. आहोने लावलेले, नानाने आहोने लावलेले झाड आहेत. ते म्हणतात ना आपण लावलं की आपले पुढची पिढी आंबे खाते, तसंच झालंय. माझ्या सासू सासऱ्यांनी आहो छोटे असतात तेव्हा लावलेले आंबे आहेत आणि आम्ही आता सुना नातू मस्त असं आंबे खातोय. खूप भारी आहेत. पार्सल कुठं चाललंय? आम्हा तिथं आहे. हां, कुठं चाललंय पार्सल? हां हां ठेवा. हां बशा गाडीवर, गाडीवर बशा. हां हळू जावा, पार्सल खराब होईल. बचा. ओ तू बस, मी ठेवते, तू बस, बस तू. हां बशा. Bye bye. P घ्या. हां तू बी घे. हां गळ्याला पला. चला खेळा आता. हां हां. <laughs> <laughs> झालं ना भांडण, मिटलं ना आता? दोघं पण एकमेकाला रागवायचं नाही, लाड प्रेम मया करायचं. हां छान आहे, छान. हां छान छान. भांडण नाही करायचं दादा. बघ बरं तुला किती मया करते, तुझं थोडं पण समजून घेत नाही, त्याला चिडतो लगेच. ते बघ बघ लिकरू माझं किती मया करायला आलंय. त्याला समजत नाही बाळा, तुला समजतं की पिलू सगळं. आपला बारका भाऊ आहे माय, लाड करावं त्याचा. ओ ग पाऊस घे या. Okay okay. ते भांडणं करतात इतके जीव वैतागून जातो, इतकं चिरकतात, फोनवर बोलू देत नाहीत, काम करू देत नाहीत. असे भांडणं मला मिटवावे लागतात दिवसात 10 वेळा आणि 20 वेळा. संध्याकाळी दूध मी तापवून फ्रीजमध्ये ठेवते आणि मग सकाळी जाडसर अशी साय येते. पूर्ण सगळं जे आपलं लोणी तूप जे काय असतं ना सगळं छान तापल्यामुळं वरती येतं. आणि मग मी सकाळी काढून एका मोठ्या टोपल्यामध्ये जमा करते स्टीलच्या, आणि ते पण फ्रीजमध्येच ठेवते मी झाकून. आणि मग 2-3 वेळेस मी अशी साय बनवली की मी नंतर त्याचं तूप बनवते, म्हणजे भरपूर असं तूप बनतं. तर हे बघा किती जाड असं भाकरी, भाकरी तर सोडा का, भाकरीपेक्षा जाड, 4-5 भाकरी असतील अशी इतकी जाड दुधावरली एका भोगण्यातली साय आहे. आणि त्या साईमध्ये मग विरजण टाकते आणि मग ते फ्रीजला ठेवून जमा करून तूप बनवते मी. तर या ठिकाणी काढून घेतलेलं आहे. तापल्या तापल्या तास 2 तासात नाही साय काढायची, कमीत कमी 4-5 तरी तास तरी फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे ना साय खूप चांगली येते. म्हणजे शिल्लक खाली काही दुधात राहतच नाही. आपण परत तापवलं तर कसलीच त्याला साय येत नाही, एकदा सगळी साय अलगद बाजूला निघते. हे बघा. आणि समर्थ अचानक कधी काही मागतो खायला, आणि समर्थ म्हणतो की आई मला फोडणीचा भात खायचा आहे. मग आता मी लागले लसूण सोलायला, शेंगदाणे हे घेतले आणि कांदा, फोडणीचा भात बनवणार आहे समर्थ सम्राटसाठी. तसं तर भात मलाही खूप आवडतो, माझा आवडता पदार्थ जरी म्हटलं भात तरी चालेल, वेगळ्या वेगळ्या प्रकारचा भात मला खूप आवडतो. तर आज मी त्यातलाच एक प्रकार तुम्हाला दाखवणार आहे, मी भात फोडणीचा कसा बनवते ते. कारण हा भात ना मी रात्री पण बनवला होता, रात्रीचा रात्री संपला, इतका समर्थला आवडला. आणि रात्री कसं पाऊस होतं, लाईट गेली होती, त्यामुळे मी शूट नाही केलं, मोबाईलची बॅटरी लावूनच बनवला होता दोघांसाठी. सम्राट तर काही झोपलेला होता, तर ते रात्रीचाच भात त्याला सकाळी खायचा होता पण संपला होता. मग आता म्हटलं लेकरू मागते तर आपण लगेच करून द्यावं. तर सगळ्यात अगोदर तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये मी जिरे मोहरीची फोडणी टाकणार आहे. तर जिरे थोडेसे जास्त वापरायचे, म्हणजे भाताला आपल्या छान असा खमंग फोडणीचा सुगंध येतो आणि छान लागते बरं का चवीला.
आता मी बनवते बघा या ठिकाणी फोडणीचा भात, जे की समर्थनं सांगितलंय. सहसा समर्थ कधी भाताला हात लावत नाही, पण कसं काय भात मागितलंय काय माहिती,
तर माझे सासरे जिरे मोहरी वापरतच नव्हते, माझं लग्न झाल्यापासून वापरतात. डायरेक्ट लसूण खोबरं किंवा कांदा कढीपत्ता असं वापरत होते, जिरे मोहरी वापरतच नव्हते.
सगळं मूडवर असतं. तेल गरम झाल्यावर जिरे मोहरी टाकली, आता कांदा.
शेंगदाणे पण टाकते सोबतच. लसूण खोबरं. कांदा छान तळले फोडणी. आता आता टाकते मी थोडंसं हिंग. कसुरी मेथी. कोथिंबीरीचं काम करते माझी कसुरी मेथी, कढीपत्ता कोथिंबीर. आणि मेन म्हणजे मला खूप आवडते. थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद. मसाला डब्यातला मसाला संपलाय. समोर पाऊस आला का बाळा? आला पाऊस.
चवीनुसार मीठ टाकत आहे मी. तर हे शिंदिलून मीठ आहे, त्यामुळे थोडंसं जास्त लागतंय. आपलं साधं मीठ असतं ना, ते थोडं कमी लागत असतं. आणि आता इथं मी तांदूळ आणि तुरीची डाळ धुवून स्वच्छ घेतलेले आहे 2-3 पाण्यानं आणि ते टाकलेले आहे. आणि मस्त असा फोडणीचा भात आता शिजवून घ्यायचा आहे. कुकरमध्ये कधीच भात करायचा नाही, असंच करायचं. कुकरमध्ये पण भात लवकर शिजतो, पण त्याची पूर्ण चव जाते आणि तांदूळ पण पूर्ण वेगळंच होऊन जातं, म्हणजे जास्त शिजलं जातं किती जरी कमी केलं तर. तर शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. ते वरण बनवलं, फोडणीचा भात बनवला. सकाळी नाश्ता तर पोरांचा ऑलरेडी झालेलाच होता. आता बनवते भाकरी. मी आणि समर्थ, सम्राट तर नाही फोडणीचा भात खाईल, आणि समर्थ तर खाल्ला तर खाल्ला, अर्धी भाकरी तर नाही ना, तर मी एकटीच आहे. तर या ठिकाणी 2 किंवा 3 भाकरी बनतील माझ्या. थोडंसं पीठ जास्त झालेलं आहे, तर गावाकडून गावाकडंच दळून घेऊन आलेले. आणि ही आमची घरची ज्वारी आहे. थोडासा कलर दिसायला साधा, म्हणजे पूर्ण पांढरी शुभ्र नाही, ती काळ्या नाकडाची ज्वारी म्हणतात, तर ते ज्वारी आहे. ज्वारीमध्ये पण भरपूर पदार्थ, ज्वारीमध्ये पण भरपूर प्रकार आहेत. तर ती लाल नाकाड, काळं नाकाड, झिपरी, गच्च, पंढरपुरी असे वेगळे वेगळे ज्वारीचे प्रकार असतात. आणि बाहेर पाऊस चालू आहे आणि मला आज स्वयंपाकाला खूपच उशीर झाला होता दुसरे कामं करत बसल्यामुळं. आणि थोडीशी आज साफसफाई पण केली घराची, हे सगळे जे काय राहिली होती गावाकडून आल्यापासून साफसफाई माझी झाली नव्हती.
मला चांगलं आठवतं आहे की लहानपणी मी भाकरी शिकत होते ना, त्यावेळेस मी भाकरी तर छान थापटायची, म्हणजे एवढी मोठी तर सोडा येतच नव्हती, छोटीच करायचे, पण मी एका हातानं टाकायचे झप करून आणि त्या भाकरीला पूर्ण चिरायची, फुगे यायचे, म्हणजे ते रप करून एका हातानं टाकल्यामुळं. आणि मग मला परत माझ्या आत्याने जवळ बसून भाकरी शिकवलेली आहे की दोन्ही हातानं भाकरी कशी टाकायची. तेव्हापासून मी दोन हातानं भाकरी टाकते, नाहीतर मी पहिलं कंपल्सरी एका हातानं भाकरी टाकायची. आता मी खूप छान अशी भाकरी बनवते. तर मला चांगलं आठवते की 2002-3ला मी पहिल्यांदा भाकरी शिकले होते. आणि मला भाकरी बनवायलाही आवडते आणि खायलाही आवडते.
तर आज जेवणामध्ये आहे वरण, भाकरी, फोडणीचा भात आणि शेंगाची चटणी. साधी सिंपल मस्त असं बाहेर पाऊस चालू आहे आणि जेवण. या तुम्ही पण जेवण करायला.
बाहेरलं वातावरण बघत बघत मस्त असा जेवणाचा आनंद घेते. आणि बघा रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे, पण इतके दिवस पाऊस पडला त्यामुळे जागी जागी खड्ड्यामध्ये पाणी जमा झालेलं आहे. तर असा होता आजचा आपला छोटासा ब्लॉग. कसा वाटला सांगा. धन्यवाद.